नमस्कार मंडळी, श्रीकृष्णा टेक्सटाईल मार्केटमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण असं की तुमच्या घरात जर लग्न ठरलं असेल आणि तुम्हाला समजत जर नसेल तर काकीला साडी कोणची द्यायची, आत्याला कोणची द्यायची, मावशीला कोणची द्यायची, ताईच्या सासूला साडी कोणची द्यायची, तर ही आत्ताच रील सेव्ह करून ठेवा. मी तुमच्यासाठी खास एक भन्नाट असं कलेक्शन घेऊन आलेलं आहे मानापानासाठी. हे बघू शकता तुम्ही, ही तर साडी ओळखणारच तुम्ही, कारण ही तक्षशिला साडी आहे. ही मार्केटला बघायला गेलं तुम्हाला 800 ते 900 रुपये मोजावे लागतील, परंतु मानापानासाठी जर तुम्हाला पाहिजे असेल तर श्रीकृष्णा टेक्सटाईल मार्केटमध्ये मी तुमच्यासाठी आणलेली आहे 499 रुपयामध्ये. खूप सुंदर असे कलर आलेले आहेत ह्यामध्ये. तक्षशिला ओरिजिनल अशी पैठणी येणार आहे. फक्त याची प्राइस राहणार आहे 499 रुपयामध्ये. हे मानापानासाठी, आयरासाठी आपण खास कलेक्शन आणलेलं आहे. कलर कॉम्बिनेशन बघू शकतात, खूप सुंदर असे कलर आणलेले आहेत. 21 ते 22 कलर आणलेले. तुम्हाला व्हिडिओमध्ये पूर्ण कलर नाही दाखवू शकत मी. पूर्ण बघा कलर कॉम्बिनेशन, खूप सुंदर असं कलर कॉम्बिनेशन झालेलं आहे. मानपानासाठी, आयरासाठी खूप सुंदर असं जबरदस्त असं कलेक्शन झालेलं आहे. साडी पूर्ण ओपन करून तुम्हाला दाखवतो मी. खूप सुंदर ऑल ओव्हर अशी साडीला पूर्ण बुट्टी येणार आहे, कॉन्ट्रास्ट असा ब्लाऊज येणार आहे साडीचा. खूप सुंदर असं दिलं तर नातेवाईक काहीतरी खुश होतील अशी साडी आणलेली आहे मी तुमच्यासाठी. आपल्या शॉपचा ऍड्रेस आहे Shrikrishna textile market, Kalyan भिवंडी road, गोवे नाका, संदीप हॉटेलच्या अगदी बाजूला आपली शॉप आहे. आणि ही रील लगेच सेव्ह करा, ज्याच्या घरात लग्न ठरलंय त्यांच्यासाठी ही खास ऑफर राहणार आहे. कालावधी लिमिटेड ऑफर मध्ये कालावधी राहणार आहे. तरी आपल्या शॉपला नक्की एक वेळेस व्हिजिट करा. धन्यवाद.